हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वाटाण्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून काय बरं रेसिपी करणार आहोत ते तर मी तुम्हाला पुढे सांगेलच. व्हिडिओ कुठे स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे एक कप वाटाणा घेतले आहे. वाटाणा छान फ्रेश आहे. छान आता हिवाळा चालू आहे तर वाटाणा भरपूर प्रमाणात उपलब्ध असतो, तर ही रेसिपी नक्की करा. हा वाटाणा आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा टाकणार आहोत, दोन तीन हिरव्या मिरची टाकणार आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. जास्त बारीक न करता असं छान कोरी असले असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला दोन कप, ज्या मेजरमेंट कपात मी वाटण घेतलं आहे त्याच मेजरमेंट कपात इथे पाणी घ्यायचं आहे. दोन कप पाणी घेतलं आहे. त्यानंतर पाव चमच हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमच चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. छान पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं आहे वाटणाचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान हे संपूर्ण टाकून घ्यायचं, व्यवस्थित असं टाकून घ्यायचं. त्यानंतर दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान उकळी येईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. छान हे उकळी येत आहे, बघू शकता. व्यवस्थित असं ढवळून घेतलं आहे. छान उकळी आली आहे. त्यानंतर दोन कप इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही एक कप तांदळाचं पीठ आणि एक कप गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता किंवा ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठसुद्धा टाकू शकता. छान व्यवस्थित असं उलटण्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे साधारण एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. हे तेल तुम्ही सुरुवातीला पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता, मी विसरलेले आहे, नंतर वरून टाकलेलं आहे. त्यानंतर पाव चम्मच किंवा अर्धा चम्मच चाट मसाला टाकला आहे. छान इथे तुम्ही चाट मसाल्याऐवजी लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि थोडं तेल टाकून आपल्याला गोळ्याला छान मळून घ्यायचं आहे. छान डो तयार करून घ्यायचा आहे. सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. मळल्यामुळे छान याला सॉफ्ट तयार होतो हा गोळा. दोन तीन मिनटं मळल्यानंतर एक छोटा साईजचा गोळा घ्यायचा आहे. छान हाताने छान व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर गोळा छान गोल गोल करून घ्यायचा आहे आणि वरून असं छान प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही याला कटलेट किंवा कचोरीसुद्धा नाव देऊ शकता, तुम्ही याला काही नाव देऊ शकता, पण खायला अफलातून लागते. छान ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा.
व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. जर थोडा थोडा कडा फुटत असेल तर हाताच्या हाताने व्यवस्थित प्रेस करत त्याला व्यवस्थित असा आकार देऊन द्यायचा आहे. बघा, याच पद्धतीने सर्व मी कचोऱ्या किंवा कटलेट बनवून घेत आहे. आणि दुसऱ्या साईडला गॅसवर कढई ठेवली आहे, तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर हे कटलेट सोडायचे आहे. संपूर्ण मिनी कचोऱ्या मी या पद्धतीने बनवून घेतले आहे किंवा कटलेट या पद्धतीने बनवून घेतले आहे. एकाच वेळेस तुम्ही हे सर्व बनवून घ्यायचे आहे किंवा तळताना सुद्धा तुम्ही इथे एक एक बनवून टाकू शकता. संपूर्ण इथे करून घेतले आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे. छान तेल छान तेल गरम असले पाहिजे. कचोरी सोडताना तेल छान गरम असले पाहिजे. सुरुवातीला चार ते पाच कचोऱ्या इथे मी इथे सोडून घेतले आहे आणि बुळबुळे शांत होईपर्यंत याला टर्न वगैरे अजिबात नाही करायचं, त्यामुळे हे तेलामध्ये फाटू शकतात, तुटू शकतात. त्यामुळे छान शेप घेतल्यानंतरच याला किंवा बुळबुळे शांत झाल्यानंतरच याला टर्न करून घ्यायचं आहे. छान बुळबुळे थोडे शांत झाले आहे बघा. त्यानंतर याला थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं टर्न करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात नाही करायचं, हे तेलामध्ये फुटू शकतात, त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. व्यवस्थित असं बुळबुळे थोडं शांत झाल्यानंतर याला आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने टर्न करून घ्यायचं आहे. छान गोल्डन रंग येईपर्यंत इथे आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. छान हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे मिनी कचोरी तळून घ्यायचे आहे. दोन तीन वेळा टर्न करत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तळण्यासाठी थोडासा खूप वेळ लागतो, त्यामुळे हळूवारपणे हे तळून घ्यायचं आहे आणि मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं थोडा थोडा वेळाने टर्न करायचं आहे. छान रंग आलेला आहे. छान ह्या कचोऱ्या वरच येतात, तळल्या झाल्या तळल्यानंतर छान वर येतात तेलावर आणि छान दोन तीन मिनटं परत अजून छान रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा रंग आल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण कचोऱ्या तळून घ्यायचे आहे. अगदी टेस्टी लागतात, नक्की ही रेसिपी ट्राय करा. छान हे रंग आलेला आहे बघू शकता. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने हे संपूर्ण मिनी कचोरी तळून घेते.
छान रंग आलेला बघू शकता तुम्ही इथे. आपण हे काढून घेणार आहोत. दोन तीन मिनटं परतत परतत आपल्याला हे छान रंग आणून घ्यायचा आहे. बघा किती छान रंग आलेला आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. संपूर्ण कटलेट आपल्याला या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण मी इथे हे तळून घेत आहे. टोमॅटो केचपसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे तुम्ही एन्जॉय करायचं आहे. चला तर मग भेटू पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.